नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आहोत कराड दक्षिण मतदारसंघामध्ये. कराड दक्षिण मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले, कारण इथं उमेदवार आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाल आपल्याला माहिती आहे, केंद्रातलं मंत्री म्हणूनही त्यांचा आपल्याला कार्यकाल माहिती आहे आणि दिल्लीच्या पातळीवर महाराष्ट्रातले एक प्रमुख राजकीय नेते म्हणूनही त्यांची आपल्याला ओळख आहे. आपण त्यांच्या मतदारसंघात आहोत आणि त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. दिनमान मराठीशी ते बोलणार आहेत. खरं तर प्रचाराचा व्यस्त कार्यक्रम आहे, गावोगावी दौरे सुरू आहेत, गाठीभेटी सुरू आहेत, प्रचारसभा सुरू आहेत. अशा या व्यस्त वेळापत्रकातून पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी आपल्यासाठी वेळ दिलेला आहे आणि अर्थातच त्यांच्यासोबत आपण प्रवास करत त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. ते कराडहून मनव या गावाकडे प्रचारासाठी निघालेले आहेत, तर या दरम्यान आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर आपण बोलूया, थेट संवाद साधूया आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांशी. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे, तर या टप्प्यावर तुम्हाला महाराष्ट्रातलं चित्र काय दिसतं?
मी पहिल्यापासून माझा जो अंदाज आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 65% जागा मिळाल्या, टक्केवारी मताची जी काय असेल, आणि महायुतीला फक्त 35% जागा मिळाल्या.
बरोबर, जागा
म्हणजे गेल्या 10 वर्षाचं फडणवीस सरकारचं, शिंदे सरकारचं, भाजप सरकारच्या कारकिर्दीवर आणि कामकाजावर महाराष्ट्राच्या जनतेने त्यांच्या रिपोर्ट कार्डमध्ये त्यांना फेल केलेलं आहे. आता काय झालं की जे मुद्दे लोकसभेला होते त्यातल्या एकाही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही. महागाईचा जो मुद्दा होता मोठा होता, त्याकरता 1500 रुपये गृहिणींना द्यायचा त्यांनी निर्णय घेतला. परंतु शेवटी असं आहे की 10 वर्ष बहिणीने जी महागाई सहन केली, जी कुटुंब उद्ध्वस्त झाली, त्याला कोण जबाबदार आहे? शेतकऱ्याची जी परिस्थिती आज आहे, दुर्दशा आहे, त्याला स्वतः नरेंद्र मोदींची धोरणं जबाबदार आहे. ते तर शेतकऱ्यांना कळलेलं आहे आणि म्हणून त्यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात लोकसभेला मतदान केलं. आज परिस्थिती अशी आहे की नरेंद्र मोदींच्या सभा घ्यायला कोणी तयार नाही, अमित शहाच्या सभा घ्यायला कोणी तयार नाही, देवेंद्र फडणवीस यांच्या सभा घ्यायला कोणी तयार नाही. तर त्यामुळे हा जो राग आहे तो आता पत्रकार काय म्हणतात की तुम्ही रस्त्यावर उतरलं नाही, दंगा केला नाही, तोडफोड केली नाही, म्हणजे सगळं शांत झालं. शांत झालेलं नाही. ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला नरेंद्र मोदींनी उद्ध्वस्त करून टाकले तो यांना कधी माफ करेल का? किंवा आज कापसाला जो विदर्भात दर मिळतोय, दुसरं काही त्यांच्याकडे उत्पन्नाचं साधन नाहीये, ती माणसं आज भाजपला मदत करतील का? तर ती बिलकुल करणार नाहीत. आणि त्यामुळे माझा जो 65% जागांचा जो अंदाज आहे तो अजूनही कायम आहे. 65% जागा आपण धरल्या तर 183 जागा महाविकास आघाडीला मिळतात. पण मी थोडीशी 1500 रुपयाची महिलांची जी लाडकी बहीण आहे त्याची थोडी सूट देतो. थोडंसं हरियाणाच्या निकालामुळं थोडं आम्हाला सेटबॅक मिळाला हे खरं आहे. पण हरियाणा आणि महाराष्ट्र काही एक नाही आहे. हरियाणामध्ये लोकसभेला 5-5 निकाल होता, आपल्याकडे 65% 35% निकाल होता. त्यामुळं माझा जो आता लेटेस्ट अंदाज आहे की आता काही सर्वे रिपोर्ट आलेली आहेत, पण माझा अंदाज आहे की मी 170 ते 175च्या मध्ये 173 जवळपास आमचे सर्व महायुतीचे आणि अपक्ष जे आमचे समर्थन आहेत ते सगळे मिळून येतील असं माझा अंदाज आहे.
पण लोकसभेला जो एक संविधानाचा मुद्दा होता त्याचा एक व्यापक फायदा झाला महाविकास आघाडीला, तो मुद्दा आता दिसत नाही म्हणजे आता या ह्याच्यात. आणि एकूण राज्याच्या प्रचाराचा मुद्दा म्हणून या निवडणुकीचा मुद्दा म्हणून असा ठळकपणे समोर येत नाही. तुम्हाला काय वाटतं असा का?
नाही, ते खरं आहे, तर ठळकपणे येत नाही कारण तो सुरुवातीला पहिला मुद्दा होता मोदींची 400 पारची घोषणा होती, काही खासदारांनी संविधान बदलाबद्दलची वक्तव्य केली होती. आता त्यामुळे हे यांची मानसिकता बदलली आहे, आता ते काही करणार नाही असं समजायचं कारण नाही ना. ही लढाई विचारधारेची आहे आणि ज्या समाजानं मोदींना 400 पार बद्दल शिक्षा दिली किंवा मतदान केलं ते एकदम मोदींच्या प्रेमात पडतील का तर मोदी बोलत नाही 400 पार म्हणून, असं होणार नाही. त्यांना आम्ही लोकांना हे समजून सांगितलं की ही लढाई मानसिकची आहे, यांच्या दगडाखालचा हात निघाला की पुन्हा त्या दिशेने ते जाणार आहेत. अगदी 1947 साली RSSचं मुखपत्राने काय सांगितलं होतं की आपल्याला नव्या संविधानाची गरज नाही, आपल्याकडे मनुस्मृती आहे.
बरोबर.
ही मानसिकता बदलली आहे का? तर त्यामुळं लोकांच्या मध्ये ठामपणे घुसलेलं आहे की हे लोक आपल्याला मदत करणार नाहीत, आपल्या विरोधी आहेत. या लोकांनी वर्णव्यवस्था हजारो वर्षापासून राबवली आणि त्यातून आमचा छळ केला, मला पिडलं छळलं आणि ही लोक आता त्यांच्या आपण हाताने भारतीय जनता पक्षाचं RSS सरकार आणायचं का हा खरा प्रश्न आहे. पण भाजप ही निवडणूक दोन व्यक्तींच्या मध्ये कोणाच्या तरी हा उमेदवार तो उमेदवार असं करायचा प्रयत्न करत आहे. पण जरी या निवडणुकीमध्ये आमदार निवडायचा असेल तर त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट आहे की कुठल्या विचाराचं सरकार येणार आहे. आणि आता जर ते दलित वर्ग आहे किंवा OBC वर्ग बराचसा आहे तर त्यांना जर संविधान आता हे भाजपवाले डोक्यावर घेतील असं वाटलं तर ती त्यांचा तो गैरसमज आहे. त्यांच्या मनामध्ये स्पष्टपणे झालं की हे लोक आपल्या संविधान विरोधी आहेत, हे शोषण करते आहेत आणि ते त्यांना पुन्हा त्यांना शोषण करणारी व्यवस्था इथं आणायची आहे.
तर निवडणूक सुरू झाली त्यावेळी महायुतीने साधारण लाडकी बहीण योजना किंवा अखेरच्या काळात घेतलेले निर्णय यावर प्रचारावर भर दिलेला होता. पण नंतर पुन्हा बटोगे तो कटोगे, एक है तो शेप है, म्हणजे हे भारतीय जनता पक्षानं मुद्दाम केलंय की काय त्यांचं ते म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स नाही की आपण मुद्द्यांच्यावर निवडणूक जिंकू शकू म्हणून मग पुन्हा ते निघाले त्या.
आणि असं आहे की मुळातच भारतीय जनता पार्टी एक फासिस्ट पार्टी आहे आणि फासिस्ट पार्टीला कुठलं तरी हेट ऑब्जेक्ट लागतं, कोणाला तरी द्वेष करण्याचं, तीव्र द्वेष करण्याचं कोणतरी वस्ती लागते. आता पाकिस्तानचा आपण द्वेष केला, पण पाकिस्तान आता कोलॅप्स झालेला आहे. पाकिस्तानपेक्षा आपली अर्थव्यवस्था 6 पट मोठी आहे, सैन्य 6 पट मोठं आहे, त्यामुळे त्याला कोणी ही जी आमची लढाई आहे किंवा पाकिस्तानची भीती वगैरे काय राहिलेली नाही. मग आता काय करायचं, तर एक सर्व मुस्लिम धर्माची तिथं भीती निर्माण करायची. हिंदू खतरे में है. हिंदू कसा खतरे में असेल? हिंदू धर्म हा मुस्लिम धर्मियांच्या पेक्षा 5 पट, 5.5, 6 पट आपली लोकसंख्या आहे. म्हणजे तुम्ही हिंदू समाजामध्ये न्यूनगंड भरताय का की आपण इतके दुबळे आहोत की आपल्यापेक्षा 1/55 लोकांपासून आपल्याला खतरा आहे. त्यामुळे हे काही चालणार नाही, हिंदू खतरे में हे वगैरे. अगदी धर्म ही अफूची गोळी आहे असं भाऊ वगैरे म्हणत होता, तसे ब्लाइंड स्लोगन देत आहेत, त्याला काही मुलं, तरुण मुलं बळी पडतायत. पण जरा आपण विश्लेषण केलं तर कशापासून तुम्ही भीताय? आज आपलं सैन्य आहे, लॉ अँड ऑर्डर आहे, पोलीस यंत्रणा आहे, संविधान आहे, कोण तुम्हाला हात लावेल? कुठल्या अल्पसंख्याला कोण असला तरी कोण लावेल? संख्येवर आता पुढचं तुम्ही सुरक्षित आहात का नाही ठरणार नाही. पण ही फासिस्ट फिलॉसॉफी त्या RSSच्या लोकांच्या डोक्यातून जाणार नाही.
तर या व्यतिरिक्त ही विधानसभेची निवडणूक म्हणजे तुम्हाला मुद्दे कुठले दिसत आहेत प्रमुख? हे भारतीय जनता पक्ष जो त्यांचा अजेंडा राबवतोय त्या व्यतिरिक्तचे.
हे असं आहे की 50% जनता ही शेतीवर आपला उदरनिर्वाह करते, हे वास्तव आहे. विदर्भ मराठवाड्यात कदाचित टक्केवारी आणखी जास्त असेल, औद्योगिकरण झालेल्या भागामध्ये जरा कमी असेल. पण या लोकांना भारतीय जनता पार्टी काय सांगणार की तुम्ही कांद्याची निर्यात बंदी का केली? आज सोयाबीनला तुमचेच नेते म्हणत होते 2013 साली की 6,000 मिळाले पाहिजेत. आमचं MSP हमी भाव 4,900 आहे, 4,000 सुद्धा लोकांना मिळत नाही. ह्याला जबाबदार कोण? याला विरोधी पक्ष जबाबदार आहे का? याला नुसत्या मोदींची धोरणं जबाबदार आहेत. तुम्ही ऐन वेळेला 1 कोटी 30 लाख टनाचं सोयाबीनचं तेल आयात करता, सोया पेंड आयात करता, सूर्यफुलाची पेंड आयात करता आणि दर पाडताय. हे फक्त गुजरातच्या तेल व्यापाऱ्यांचा फायदा व्हावा म्हणून चालेल, लोकांना कळत नाही का? आणि त्यामुळं आज शेतीची जी दुर्दशा आहे त्याला कोण जबाबदार? त्याला एकटे नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे.
तर महाराष्ट्रासंदर्भातले निर्णय घेण्याचे सर्वाधिकार आता या महायुतीच्या काळात महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या हातात राहिलेले नाहीत. त्याचा महाराष्ट्राच्या हितासंदर्भात म्हणजे काय पुढच्या भविष्यातले धोके दिसतात तुम्हाला आणखी पुढच्या काळातले?
हे पहा, महाराष्ट्राच्या जनतेने 105 हुतात्म्यांचा बळी दिला. मुंबई ही मराठी लोकांची असावी, मराठी लोकांच्या हातात असावी, मुंबई महाराष्ट्रात राहावी. द्विभाषिक राज्य का निर्माण झालं? तर द्विभाषिक राज्य मोरारजी देसाईंना गुजराती समाजाचे हितसंबंध जोपासण्याकरता त्यांना द्विभाषिक पाहिजे होतं. त्यांना वाटलं की ही मराठी माणसं सुरतेचं उदाहरण घेऊन आपल्यावर अत्याचार करतील, आपल्याला हुसकून लावतील, आपले धंदे बंद करतील. पण मराठी माणूस हा सेक्युलर, मुळातच सेक्युलर आहे. कारण आमची विचारधारा ही छत्रपती शिवरायांच्या आदर्शावर अवलंबून आहे. तिथले त्रिदाक्षिण्य असेल किंवा सर्व धर्म समभाव असेल, असा कुणावरही मी अन्याय करणार नाही. आज प्रत्येक गावागावामध्ये कराडसह आज गुजराती समाजाचे लोक उत्कृष्ट व्यापार धंदा करतात. आज मराठी माणसाने गुजराती लोकांच्या विरोधात जर द्वेष केला असता, जसं आज RSSचे लोक मुस्लिम समाजाविरुद्ध द्वेष करतायत, तर इथं कोण राहिलं असतं का? पण मराठी माणसाची मानसिकता नाही आहे, म्हणूनच कटेंगे बटेंगे ते चालत नाही. म्हणूनच महायुतीच्या नेत्यामध्ये सुद्धा विसंवाद आहे की कटेंगे बटेंगे म्हणू नका म्हणून. पण महाराष्ट्राची मानसिकता मोदी, शाह आणि योगीला माहिती नाही आहे. मला वाटतं की या निवडणुकीमध्ये शेती हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. 50% वर शेतकरी उद्ध्वस्त झाले आणि त्याला काहीच त्यांच्याकडे उत्तर नाही ना. महागाई हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही गॅस सिलेंडरच्या किमती 400हून 1100 केलं, काय तुमच्याकडे लॉजिक आहे? तुम्ही डिझेल पेट्रोल 100च्या पार आणलं, जर आंतरराष्ट्रीय किमती कमी होत्यात, का केलं? तुम्हाला केंद्र सरकार चालवायला येत नाही, पैसे मिळत नाही, पैसे तुम्हाला करातून कमवावे लागतात आणि कर लावले की गोष्टी महाग होतात. 18% GST लावलेली आहे. प्रत्येक गोष्टी तेलाच्या किमती किती गेल्या, डाळीच्या किमती किती वर गेलेल्या आहेत, हे लोक तुम्हाला माफ करतील का?
तुमच्या बोलण्यातून आता जो उल्लेख आला की बटेंगे कटेंगे संदर्भात महायुतीत सुद्धा विसंवाद दिसतोय, तर अजित पवार एकूण त्या भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या विरोधातली थेट भूमिका घेऊन म्हणजे नंतर नजीकच्या भविष्यात परतीचे आपले रस्ते सोपे करायला लागलेत असं वाटतं?
परतीला त्या त्या कोण घेणार हा मला माहित नाही, त्या त्या नेत्यांचा प्रश्न आहे. पण ते भारतीय जनता पक्षासोबत मोदी, शाह आणि योगी सोबत ते राहू शकत नाहीत फार काळ. त्यांना मग आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवावं लागेल, कारण त्यांना परतीचा रस्ता आपण म्हटला तर परत त्यांना कोण घेणार आहे मला आज तरी काय मला आकलन काही होत नाही.
एकूण विधानसभा निवडणुकीनंतर काही वेगळे, म्हणजे तुम्ही आता कॉन्फिडेंटली सांगितलं की बाबा इतक्या इतक्या जागा येतील, पण तरी सुद्धा काही इकडं तिकडे थोडा फरक झाला तर काही वेगळी समीकरणला आकार येण्याची शक्यता काय दिसते तुम्हाला, की असं काय होणार नाही?
हे पहा, अपक्षांची संख्यावर बरंच काही अवलंबून राहील आणि त्या अपक्षापैकी कुठल्या विचाराची अपेक्षा आलेली आहेत. कारण बऱ्याच ठिकाणी अपक्षांना हे राष्ट्रीय पक्ष मदत करताना दिसत आहेत. जिथं समजा अधिकृत उमेदवार फारच वीक असेल त्या ठिकाणी मग त्या विचाराचा बंडखोर याला हे अधिकृत पक्ष मदत करताना दिसत आहेत. म्हणजे उदाहरण सांगली पॅटर्न म्हणा लोकसभेचं, तर त्या प्रकारे अपक्ष कोण किती आणि कुठल्या विचाराचे येतात यावर बरंच काही अवलंबून राहील. मी जो आकडा सांगितला त्यात आमच्या विचाराचे अपक्ष मी गृहीत धरले होते. संख्या फार मोठी आली तर मग पुन्हा घोडा बाजार होऊ शकतो. आणि घोडा बाजार करण्यामध्ये मोदी शाह एक्सपर्ट आहेत आणि त्यांना कितीही मोठं त्यांच्यासमोर आव्हान असलं संख्येचं तर ते फक्त घोड्याच्या किमती वाढवून घोडा बाजार ते यशस्वी करतील.
नाही, पण पुन्हा त्यामध्ये राजभवनाची भूमिका, त्याच्या संदर्भात तुम्हाला काही शंका वाटते का, की जसं यापूर्वी राजभवनाच्या मार्फत सगळं राजकारण भारतीय जनता पक्षाने केलं राज्यपालांना हाताशी धरून, आणि पुन्हा न्यायसंस्थापर्यंत सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या.
हे पण असं आहे की जे महाराष्ट्रात जे पक्षांतराचं जे नाटक झालं, शिंदे सरकार स्थापन झालं, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाची भूमिका ही आम्हाला अजिबात मान्य नाही. तर त्याबद्दल जास्त तीव्र काही बोलता येत नाही, पण त्यांच्याकडून जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली नाही. आजही महाराष्ट्रामध्ये एक बेकायदेशीर सरकार काम करते आणि ते त्या सरकारला सर्वोच्च न्यायालय काम करू देते, ही वस्तुस्थिती आहे. आता त्याला काय आपण करू शकत नाही. त्यामुळं मला वाटतं की एक अस्थिर परिस्थिती निर्माण झाली ती तो प्रयत्न करतील. म्हणजे महाराष्ट्राची जनता आज जे आमचे 5 मुद्दे आहेत लोकसभा निवडणुकीचे आता सुद्धा, ते म्हणजे महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याची दुर्दशा, भ्रष्टाचार आणि संविधान, हे 5 मुख्य मुद्दे त्यावेळेला होते, आत्ताही आहेत. आणि त्यामध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यामध्ये आता आणखी त्याला शार्प फोकस झालाय की ज्या ज्या मतदारसंघामध्ये आमदारांनी 50-50 कोटीचा व्यवहार केला त्या मतदारसंघामध्ये मतदार त्यांना विशेष त्यांना प्रश्न विचारणार आहे की तुम्ही तुम्हाला विश्वासानं मतं दिली आणि तुम्ही आमच्या विश्वासाची विक्री केली, त्याला त्यांना तोंड द्यावं लागणार आहे.
केला.
त्यामुळे मला वाटतं की आपण जर हे खोके आमदारांची जर संख्या काढली तर त्यातले खोके आमदारापैकी किती निवडून येतात हे जरा पाहावं लागेल.
म्हणजे दोन्हीकडचे, राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्हीकडचे.
सगळे दोन्ही बाजूचे.
हां, तर तुमची आता मतदारसंघातली काय परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघातली?
आमच्याकडे निवडणूक फक्त पैशावर गेलेली आहे, त्यांना विचारावर किंवा कामावर त्यांना काही लढता येत नाही.
हां, तेच. हां हां,
कारण गेली 10 वर्ष केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे आणि विरोधी आमदार आहेत त्यांना आपल्या राज्य सरकारकडून काही कामं करून घेता आली असती, पण ती गेल्या 9 वर्षात काही केली नाहीत. लोकसभेतला पराभव झाल्यावर मग भाजपचे शीर्षस्थ नेते दिल्लीचे आणि इथले इतके घाबरले की ते एकदम तातडीनं लाडकी बहीण तर आणलीच आणली, पण भरमसाठ खिरापत वाढायला सुरुवात केली. कुठलाही ड्यू प्रोसेस न करता, त्याची छाननी न करता, त्याचं GR न काढता, टेंडर न काढता, वर्क ऑर्डर न देता कामं धडाधड सुरू केलेली आहेत. पुढं काय व्हायचं ते होईल. आणि त्यामुळं मग एकदम जाहिरातबाजी सुरू झाली 6 महिन्यापूर्वीपासून. त्याच्यापूर्वी कुठेही काही जाहिरात नव्हती, हे कामच नव्हतं काही. 9.5 वर्षामध्ये काहीही काम भाजपच्याकडून झालं नाही. जे झालं ते लोकप्रतिनिधींनी करून घेतलं, त्यांना घटनेने आणि कायद्याने जे अधिकार दिले ते वापरून.
दिले
आणि त्यामुळं आता लोकसभेच्या धक्क्यानंतर त्यांनी हे सगळं केलेलं, आम्ही इतकं केलं, तुम्ही तितकं केलं. आणि त्यामध्ये अगदी देवेंद्र फडणवीसांसारखी माणसं त्यामध्ये पडतात की नाही नाही श्रेयवादाची लढे, तुम्ही केलं का, आम्ही केलं का. काल कराडला येऊन माझ्याबद्दल काहीतरी ते बोलले.
काहीतरी ते व्हायला उलट त्याचा.
म्हणजे आता त्यांचे पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांना अशा प्रकारे अनपार्लमेंटरी लँग्वेज वापरायला लागतीये. याच्यामध्ये बरंच काही ते बोलून जातं.
पण आता तुम्ही इतके वर्ष निवडणुका बघितलेल्या आहेत, साधारण ते 30 एक वर्षापासून तुम्ही निवडणुकीच्या थेट मैदानात आहात. तर प्रचाराची आता कालच्या तुमच्या मुद्द्यावरून चालेल की एकूण या निवडणुकीत प्रचाराची जी पातळी ही फार घसरलेली दिसते, म्हणजे काय तुमचे ऑब्झर्वेशन आहेत एकूण या?
नाही, घसरली, घसरवलेली आहे जाणून.
हा
आपल्याला माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये बाळ ठाकरे विरुद्ध प्रभाकर कुंटे किंवा त्या प्रभू ही फेमस केस झाली.
पहिले
बाळ ठाकरेजींनी त्या ठिकाणी काही उद्गार काढले होते, ते इलेक्शन कमिशननी आणि न्यायालयाने हे चुकीची आहेत, कायद्याला धरून नाही आहेत किंवा संविधानाला धरून नाही आहेत, म्हणून त्यांना 6 वर्षाकरता निवडणूक प्रक्रियेपासून लोकशाहीच्या प्रक्रियेपासून दूर केलं होतं. आता कटेंगे बटेंगे त्यावेळच्या जर आपण
ते निकष लावला तर हा
लावला तर काय हे राहीत काय? योगीला त्याला प्रचार करता येईल का? मोदींना प्रचार करता येईल का? किंवा मोदी जे लोकसभा निवडणुकीमध्ये बोलले, मुळात काय आहे की भाजप ही फासिस्ट पार्टी आहे, RSS ही फासिस्ट पार्टी आहे. आणि दुसरं असं की कम्युनिस्टांच्या मध्ये काय की विचारवंत असतात, अर्थशास्त्रज्ञ असतात, मोठी नसली तरी त्यांचे सुद्धा एक्स्ट्रीम व्ह्यू असतात, पण ते विचारवंत असतात, त्यांच्याकडे विचारवंतही नाही. नुसते घोकंपट्टी करणारे आणि पोथीनिष्ठ त्यांचे हे लोक आहेत, हिंदू कटेगा बटेगा, हे जे नॅरेटिव्ह आहे ते महाराष्ट्रात चालणार नाही.
त्यामुळे सगळं म्हणजे नाही, त्यामुळे मग सगळ्या काय घटनात्मक संस्था असतील किंवा इतर शैक्षणिक किंवा सांस्कृतिक संस्थांच्यावर खूप सुमार लोकांची गेल्या 8-10 वर्षात सगळी.
ते आपण बघतोय. तर महाराष्ट्राच्या जनतेने ते लक्षात घेतलं पाहिजे, समजलं पाहिजे की किती राज्याच्या आणि देशाच्या एकात्मतेला किती मोठा गंभीर धोका आहे. याच मानसिकतेतून देशाची फाळणी झाली होती. तीच लोक त्याच प्रकारची आता भाषा वापरायला लागलेली आहेत. ह्या लोकांच्या हातामध्ये राज्य देणं म्हणजे काहीतरी विपरीत घडण्याची शक्यता निर्माण करणं असं आहे.
मुद्दा शेवटचा असा की मुख्यमंत्री पदाच्या संदर्भातला जो प्रश्न आहे, त्याची काय निकालानंतरची अवस्था असेल, म्हणजे ते संख्याबळावर ठरणार आहे की अन्य काही वेगळे निकष असतील त्या संदर्भात?
पण यावर खूप चर्चा झाली आणि मी मीडियाला धन्यवाद देतो की तुम्ही महाविकास आघाडीच्याच मुख्यमंत्र्याची गोष्ट म्हणजे तुम्ही ठरवले की महाविकास आघाडीच जिंकणार म्हणून, त्याबद्दल धन्यवाद. असं आहे की मी एक वक्तव्य केलं होतं खूप दिवसापूर्वी की आमची महाराष्ट्रातली प्रॅक्टिस काय आहे, म्हणजे परंपरा काय आहे, काही नियम आहे, कोणी लिखित नियम नाही आहे.
लिखित नाही.
पण ज्या वेळेला दोन किंवा अधिक पक्षांची आघाडी असते आणि इलेक्शन होतं आणि त्यापैकी एक आघाडी जिंकते, त्यामुळे त्या आघाडीतला सर्वात मोठ्या पक्षाला मुख्यमंत्री पदाची संधी दिली जाते. ही प्रॅक्टिस आहे. हा काही इलेक्शन कमिशनचा रूल नाही आहे किंवा घटनेमध्ये काही दिलेलं नाही आहे. आता ही आम्ही 1999 पासून पाळत आलेलो आहोत. आता पुढं हाच नियम ठेवायचा, हीच परंपरा कायम ठेवायची का बदलायची, ही नेत्यांच्या हातात आहे. त्यामुळं एकतर आहे की जो मोठा सर्वात पक्ष येईल त्याचा एक त्याला ॲडव्हान्टेज असेल. स्थिरतेच्या दृष्टीने देखील ते महत्त्वाचं आहे की छोट्या पक्षाला संधी देण्यापेक्षा आणि तीन पक्षामध्ये ज्याची एक तृतीयांशपेक्षा कमी सदस्य आहेत त्याला दिलं तर मग बाकीचे बाहेर राहिले तर ते स्थिरतेकरता थोडं योग्य होणार नाही.
काँग्रेस सिंगल लार्जेस्ट पार्टी असेल यावेळी?
लोकसभेला होती ना, म्हणून का नाही सांगा?
नाही, विधानसभेला
काय की काँग्रेसला विदर्भ आणि मराठवाड्यामधून खूप मोठा प्रतिसाद मिळाला. वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये सुद्धा आमची परिस्थिती चांगली आहे. मुंबईमध्ये आम्ही भाजपच विरुद्ध, आम्ही आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढाई आहे, तिथे इतर कोणी फार विशेष नाही.
शिवसेना.
कोकणामध्ये कदाचित एकनाथ शिंदेना काही थोडे जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे, पण तिथे संघर्ष आहे. माझं आकलन असं आहे की विदर्भामध्ये काँग्रेस ही फ्रंट सीटवर आहे, मराठवाड्यामध्ये MVA front सीटवर आहे. कोणीही MVAचा उमेदवार असेल तर त्याला ॲडव्हान्टेज आहे. आता इथला जो ॲडव्हान्टेज दोन विदर्भाच्या विभागांचा
त्याचं कारण मराठा आंदोलन आहे.
ते आहे, म्हणजे मुस्लिम, दलित आणि मराठा आंदोलन सगळे ते आपण पाहिले लोकसभेला. ते तीन डिव्हिजन जे आहेत, Aurangabad division, Amravati division, Nagpur division, त्यामध्ये महाविकास आघाडीला आणि काँग्रेसला प्रचंड ॲडव्हान्टेज आहे. आणि इतर उर्वरित तीन विभागामध्ये म्हणजे नाशिक, पुणे आणि कोकण विभागामध्ये साही पक्षांची फाईट होईल, त्यामुळे त्यांना समसमान जागा मिळतील, कोणाला काय कोणाला काय.
राईट.
पण आमचा जो लीड विदर्भातला आणि मराठवाड्यातल्या तीन डिव्हिजनमधला असेल तो यांना भरून काढता येणार नाही कोणाला. त्यामुळं काँग्रेस नंबर 1 होण्याची खूप मोठी शक्यता आहे जे लोकसभेला झालं.
चालेल बाबा, तुम्ही महाराष्ट्र दिनमानशी बोलला, दिनमान मराठीशी बोलला, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.